अंजनेरी गण निवडणूक, पेगलवाडी ग्रामस्थांचा इच्छुक उमेदवार गणेश कोठुळे यांना एकमुखी पाठिंबा. बातमी त्र्यंबकेश्वर इथून. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गणाच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेगलवाडी गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन तरुण, तडफदार आणि जनतेशी निगडीत नेतृत्व असलेल्या गणेश शिवाजी कोठुळे यांना एकमताने पाठिंबा जाहीर केला आहे. या बैठकीस गावातील सर्व समाजबांधव, कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. गणेश कोठुळे यांनी आपल्या आजोबांपासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजकारणाची सुरुवात केली आहे. युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात सक्रिय पाऊल ठेवले आणि सध्या ते काँग्रेस पक्षाचे त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. संघटन बांधणी, समाजहिताचे प्रश्न आणि युवकांना राजकारणात संधी देणे या बाबतीत त्यांची ओळख ठामपणे निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे कोठुळे यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी समाजबांधवांच्या प्रश्नांवर सातत्याने आंदोलन, मोर्चे आणि निवेदने देत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. आदिवासींच्या हक्क, शिक्षण, रोजगार आणि मूलभूत सुविधांसाठी ते नेहमीच पुढे राहिले आहेत. त्यामुळेच अंजनेरी गणातील मतदारांमध्ये त्यांच्या नावाबद्दल विश्वास आणि आशा निर्माण झाली आहे. पेगलवाडी ग्रामस्थांनी सांगितले की गणेश कोठुळे हे तरुण, अभ्यासू आणि जनतेच्या प्रश्नांसाठी झटणारे नेते आहेत. विकासासाठी त्यांच्याकडे स्पष्ट दृष्टी आहे. त्यामुळेच आम्ही सर्वांनी मिळून त्यांना एकमताने पाठिंबा दिला आहे. या बैठकीला गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक कार्यकर्ते व महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या निर्णयामुळे अंजनेरी गणातील निवडणुकीच्या समीकरणात चैतन्य निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन जगन घारगे, त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी.